नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण येथे गोकृपा अमृत हे तयार करत आहे. तर गोकृपा अमृतसाठी आपल्याला लागत आहे एक लिटर गोकृपा अमृतचे कल्चर, एक किलो काळा गूळ व दोन लिटर ताक. हे सर्व आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिश्र करायचे आहे व या ड्रमला आपल्याला कापडाने सात दिवसापर्यंत झाकून ठेवायचे आहे. तर सात दिवसानंतर आपले गोकृपा अमृत तयार होईल. त्याचा वापर आपल्याला दोन लिटर प्रतिपंप करायचा आहे. याचा फायदा असा आहे की कीड व रोग व प्लांट न्यूट्रिशन अशासाठी हा उपयुक्त आहे व जमिनीची सुपीकतासुद्धा वाढवण्यास मदत करते. तर आमच्या सेंद्रिय गटामधील जे शेतकरी आहेत त्यांनी आज गोकृपा अमृत तयार केले. तर त्यांचे अनुभव आपण जाणून घेऊ, त्यांचं काय म्हणणं आहे याबाबत. तर
प्रधानमंत्री सेंद्रिय गट यानुसार आम्ही गोकृपा अमृत तयार करत आहोत हळदीसाठी. ही पा हळद, हे गोकृपा अमृतच दोन तीन वेळेस टाकलं आहे त्याने आणि आताही टाकत आहेत. हे पा हळदीची क्वालिटी. म्हणून सगळ्यांनी सेंद्रिय शेती करावं. आपला जमीन जो शेतीचा खर्च आहे हा कमी केल्या कमी कमी होत आहे असं सेंद्रिय शेती केल्यामुळं.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.